नमस्कार. RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पहिल्या लॉटरीमध्ये एकूण 93,009 कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालं होतं आणि 56,306 एवढेच ॲडमिशन कन्फर्म झालेले आहे. त्यामुळे आता तुमच्या जिल्ह्यानुसार किती ॲडमिशन कन्फर्म झाले तर ते पाहण्यासाठी RTE 2024-25 status या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये RTE vacancy किती होत्या आणि त्यानंतर सिलेक्शन किती झालेलं आहे अशी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये पाहू शकता की RTE अंतर्गत सिलेक्शन किती झाले आणि त्यामध्ये पाहू शकता की कन्फर्म ॲडमिशन एकूण सिलेक्शन कॅन्डिडेटपेक्षा कन्फर्म ॲडमिशन यांची संख्या इथे कमी दिसत आहे. तर अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्यानुसार ही संख्या पाहून घ्यायची आहे. तर येत्या काही दिवसांमध्ये RTE अंतर्गत जी दुसरी वेटिंग लिस्ट आहे तर या वेटिंग लिस्ट अंतर्गत जे कॅन्डिडेट येतात तर यांना संधी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार ही संख्या पाहून घ्यायची आहे. शाळानुसार संख्या अद्याप पाहता येत नाही. तर यामध्ये पोर्टलवरती तुम्ही पाहू शकता की ॲडमिशन ॲडमिटेड या टॅबवर क्लिक करून तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार प्रत्येक शाळामध्ये किती ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत हेच पाहू शकता. याचा व्हिडिओ यापूर्वीच अपलोड करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे येत्या काही दिवसांमध्ये वेटिंग लिस्टमध्ये जे कॅन्डिडेट आहेत तर त्यांचा विचार केला जाईल. याद्या देखील पोर्टलवरती शाळानिहाय प्रसिद्ध करण्यात येतील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.